लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत मूळचे टाकरखेडा या गावातील रहिवासी आणि सद्यस्थितीत हल्ली मुक्काम आर्वी, चेरी लेआउट आर्वी येथे ते वास्तव्यास आहेत. तर सर जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण नाव आशिष नरेंद्रराव देशमुख, मुक्काम पोस्ट टाकरखेडा, सध्या राहणं आर्वीला आहे.
हो, आर्वीला. तर तुम्हाला संत लहानुजी बाबांचा भक्ती मार्ग कसा गवसला किंवा व्यासंग कसा लागला या बाबतीत सांगा.
समर्थ सद्गुरू लहानुजी बाबा हे तसं वास्तविक पाहता आमच्या गावचं आराध्य दैवत आणि दुसरा एक भाग मी गावचंच असं म्हणणार नाही तर ते सबंध विश्वाचं आराध्य दैवत आहे.
हो हो हो
परंतु लहानपणापासून माझ्या घराला एक आध्यात्मिक आणि लहानुजी बाबांची सेवा करण्याचं एक घराला वारसा आहे.
हो
माझ्या आजोबांचं नावसुद्धा महाराजांच्या पोथीमध्ये आहे, बाबा देशमुख.
बर.
आणि पोथीमध्ये असं दिलेलं आहे, बाबा देशमुख यांचे हारिती अति दुःख, अशा प्रकारचं लीलामृत ग्रंथामध्ये आणि बेलूरकर दादांच्या पोथीमध्ये आलेलं आहे.
हो, आलेला आहे.
आणि आजी, वडील आणि सगळं कुटुंब मंदिरात जायचं आणि सकाळी आंघोळ केल्यानंतर मंदिरात जायचं, संध्याकाळी प्रार्थनेला जायचं.
हो हो
आणि या सगळ्यांमध्ये एक खूप मोठे उपकार म्हणता येईल ते म्हणजे अत्रे महाराजांचे.
हो, रामकृष्ण.
अत्रे महाराजांनी आमच्या गावामध्ये, ते गावात राहायचे, सगळ्या मुलांना प्रार्थनेत नेणे, ध्यानात सकाळी नेणे, अशा प्रकारची त्यांची दिनचर्या राहायची आणि ती करावीच लागायची.
हो हो
कारण आम्ही सगळेजण अत्रे जितके आईवडिलांना घाबरायचो त्याहीपेक्षा कधी कितीतरी अधिक पटीने अत्रे महाराजांना घाबरायचो.
बरोबर.
घाबरायचो म्हटल्यापेक्षा आजही ते एक महाराजांच्या नंतरचं एक माणसातला देव आमच्यामध्ये तो होता, जे जरी आज नसेल पण एक खूप मोठं कर्तृत्व त्यांचं महाराजांच्या चरणी होतं.
हो बरोबर.
तर तुम्हाला जे समर्थ लहानुजी बाबांचे जे काही अनुभव आलेले आहेत किंवा सोबतच त्यांचे जे शिष्य म्हणूया आपण रघुनाथ महाराज यांचे काही जे अनुभव आलेले आहेत, तर ते आपल्या लहानुजी स्वानुभवावरती तुम्ही संक्षिप्त रूपामध्ये जे काही कसे सांगता येईल तसे सांगा.
हां हां. लहानुजी बाबांचे माझ्या कुटुंबावर अनेक उपकार आहे.
प्रसंग. हो.
असं म्हणता येईल की आमचं एक कुटुंब खूप अतिशय गर्भश्रीमंत असलेलं, जे खाली आलं परिस्थितीने म्हणा, आर्थिकदृष्ट्या म्हणा किंवा इतर गोष्टीने, परंतु आजीच्या तोंडातून, वडिलांच्या तोंडातून, सगळ्यांच्या याच्यातून महाराज आपलं बरोबर करतील अशा प्रकारचा एक विश्वास त्यांचा होता आणि ते आज पूर्णत्वास येऊनही राहिलं असं म्हणता येईल.
हो.
त्यांची कृपादृष्टी आहेच आणि त्यांच्याशिवाय काही होत नाही.
हो.
याला आता जो एक प्रसंग आहे याला चमत्कार नाही म्हणता येणार, पण एक प्रकारे माझ्यासारखा एक विज्ञान शिकणाऱ्या माणसाने ही गोष्ट, मी विज्ञान शिकवतो शाळेमध्ये, मी एक शिक्षक आहे पेशाने, पण तरीसुद्धा हा आलेला जो प्रसंग आहे मी बरेच वेळा या गोष्टीचं एक मंथन करतो की हे नेमकं झालं कसं असेल, याचा वैज्ञानिकदृष्ट्या की मी शोध घेण्याचा प्रयत्न करतो.
साक्षात्कार. हो. बरोबर. हो. झालं. बरोबर.
मला नोकरी लागली 1999 साली.
हो.
नोकरी लागल्यानंतर माझं 2 वर्ष अप्रुव्हल आलेलं नव्हतं आणि पगार सुरू झालेला नव्हता.
बरं.
मग काही दिवसानंतर पगार सुरू झाला.
हो.
परिस्थिती जेमतेम बेताचीच होती आणि परिस्थितीनुसार पैसा नव्हता.
बरोबर.
त्याच्यामुळे मी रोज माझा एक नित्यक्रम असायचा, सकाळी शाळेत जायच्या पूर्वी मी आंघोळ केल्यानंतर मंदिरात दर्शन करून शाळेत जायचो आणि शाळेतून परत आल्यानंतर हातपाय धुतले, संध्याकाळी 7-8च्या सुमारास मी पुन्हा मंदिरात जायचो.
हो. हो.
आणि एकदा महाराजांच्या समाधीस्थळाच्या मागे जिथे महाराज राहायचे, कवेलूची जे त्यांचं जे खोली आहे त्या कुटीमध्ये मी मंदिरात दर्शन घेतलं आणि तिथे बसलो.
हो. कुटी आहे.
माझ्या डोक्यात फक्त विचार होता पैशाचा, की पैसे कुठून येतील, काय होईल, असं करत मी जवळपास 10-15 मिनिटाच्या जवळपास तिथे बसलो आणि मग घरी निघून गेलो आणि जेवण केल्यानंतर झोपलो.
हो. हो.
सकाळी उठलो, मला रात्री एक स्वप्न दिसलं. ते स्वप्न मी पुढे सांगतो.
बरोबर.
मी दुसऱ्या दिवशी शनिवार होता, शाळा सकाळी होती, सकाळी शाळेत गेलो.
हो.
शाळेतून 4 पिरियडनंतर जी मधली बेल होती त्या मधल्या बेलनंतर आम्ही चहा प्यायसाठी त्या स्वयंपाकघरात शाळेच्या तिथे बसलो.
हो. बरोबर.
आणि बसल्यानंतर आमच्या इथेच एक शिपाई होत्या, घाटेबाई, त्यासुद्धा महाराजांवर त्यांची खूप श्रद्धा होती. मी त्यांना एक असाच प्रसंग मला तेव्हा लगेच ते स्वप्न आठवलं, मी ते सकाळी विसरलेलो होतो.
हो. बरोबर.
मग घाटेबाईंना सांगितलं की बाई मला बाबाजी काल स्वप्नात आले.
त्या म्हणे काय झालं? मी म्हटलं बाबाजी काल मला स्वप्नात आले, प्रत्यक्ष लहानुजी महाराज होते, इतर कोणी नाही.
बरं.
महाराज टोपी घातलेलं, पांढरे शुभ्र कपडे घातलेले. मी झोपलेलो होतो, झोपीतून मला उठवलं, हात धरला आणि एक माणूस टेबलवर बसलेला होता, त्याच्यावर लिहायला लावलं, 2 लिही म्हणे आणि 8 लिही म्हणे.
बरं. असं. बरं.
आता झालं असं की मग हे बाईंना मी सांगितल्यानंतर माझ्या बाजूलाच माझ्या शाळेतील एक शिपाई बसलेला होता.
बरोबर.
वास्तविक पाहता ही गोष्ट सट्टा ही गोष्ट माझ्या डोक्यात तेव्हा काहीच नव्हती.
नाही.
त्या शिपायाने मला एक विचारलं, म्हणे सर तुमच्याकडे पैसे किती आहे? मी म्हटलं माझ्याकडे पैसेच नाही आहे, आज फक्त 100च रुपये आहे, मला गाडीत पेट्रोल टाकायचं आहे, त्याच्यामुळं माझ्याजवळ पैसे नाही.
हो.
पण मला हा समज झाला की याला काहीतरी उसने पाहिजे होते पैसे.
हो. हो.
पण नंतर त्याने इतका आग्रह धरला की नाही म्हणे तुम्ही सर द्या तर खरं 100 रुपये.
हं.
मी म्हटलं नाही रे बुवा. मग माझ्या लक्षात आलं की हा कशासाठी मी त्याला 50 रुपये देऊन चुकलो होतो.
हो. असंच.
मग ती गोष्ट मी विसरून गेलो आणि गावाला गेलो.
हं.
गावाला गेल्यानंतर परत मी संध्याकाळी 6 वाजता माझ्या मित्राच्या रूमवर आलो.
हो.
तर हा तिथे आला आणि तिथे आला आणि याने मला 5,000 रुपये माझ्या हातात ठेवले.
असं. हां.
5,000 रुपये हातात ठेवल्यानंतर मला तेव्हाही अंदाज नव्हता की नेमकं बा हे पैसे कशाचे आहे. तो म्हणे सर हे घ्या 5,000 रुपये. मी म्हटलं बाबा कशाचे? तर म्हणे हे तुमचेच आहे.
<chuckles>
तुमचेच आहे म्हटल्यानंतर मला तेव्हाही काही लक्षात नाही आलं.
हो.
मग तो म्हणे की 50 रुपये दिले होते ना तुम्ही म्हणे.
हो.
मग मला अंदाज आला की याने म्हटलं आपल्या पैशावर आकडा लावला.
आकडा लावला. हं.
मग मला म्हणजे समजलंच नाही, मी म्हणजे पूर्ण गोंधळलेला होतो.
हो.
5,000 रुपये खिशात टाकले. मग त्याला एक मी सांगितलं की मी म्हटलं याच्यातले 1,000 रुपये तू घेऊन घे.
हं.
तो म्हणे नाही मला ते पैसे नाही पाहिजे, मला जे काय भेटायचे ते भेटले. संध्याकाळी मंदिरात गेलो दुसऱ्या दिवशी, त्या पैशातले 1,000 रुपये पेटीत टाकले, 4,000 रुपये जवळ ठेवले आणि महाराजांना विनंती केली की महाराज मला हा असा पैसा नको, सट्ट्याच्या रूपात तर मुळीच पैसा नको, मला जे आहे माझ्या मेहनतीचा पैसा हवा.
हो. बरोबर.
आणि महाराजांना विनंती केली की याच्यानंतर मला आशीर्वाद द्यायचा असेल तर माझ्या जीवनाबद्दल सुख समृद्धीचा आशीर्वाद द्या, अशा प्रकारचा आशीर्वाद नको. आता या गोष्टीवर मी जेव्हा विचार करतो की हे जे आदल्या दिवशी रात्री जे झालं होतं की हे नेमकं काय होतं, ते महाराजांनी आपली परीक्षा पाहिली की महाराजांनी अजून काय?
हं. नाही, परीक्षा तर पाहतातच. कुठपर्यंत परीक्षा पाहतात अशा प्रसंगात आता मी अनेक लोकांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. बऱ्याचशा जणांना या माध्यमातून बाबाजी सहाय्यक झाले आहे.
हा.
कितीतरी असे कुटुंब आहे की त्यांच्या परिस्थित्या खराब होत्या, तर तेव्हा बाबाजींना त्यांना उभारी दिली आणि विशिष्ट लेवलपर्यंत त्यांना 2-3दा असे आकडे दिले.
हां. हां.
चौथ्यांदा जेव्हा हव्यात झाला तर तेव्हा बंद केला, देणं बंद केलं.
हां.
असे प्रसंग आपल्या असे आहे.
बरोबर आहे. <laughs> आहे. हां, हां.
तर तुम्हाला सांगतो, तेव्हा नितांत तुम्हाला गरज होती आणि तुमची परीक्षाही घेतली, त्याच्यामध्ये तुमचं मन पाहिलं आणि तुम्ही तिथं चरणाशी नतमस्तक झाले आणि बाबाजींना सांगितलं का मला असे पैसे पाहिजे.
हो. परीक्षाही घेतली महाराजांनी. हो, हो. बरोबर आहे. हो. नाही, महाराजांना मी हात जोडून विनंती केली की मला असा पैसा नको, जितका पैसा मला द्याल, पैसा नको, मला सुख समृद्धीसह शांततेनं जीवन.
ती एक परीक्षाच होती तुमची.
हा.